साईबाबांच्या आशीर्वादामुळं आणि सर्व साई संस्थांमधील कामगार यांच्या पाठिंब्यामुळं, ते कायम असो, कंत्राटी असो, आउटसोर्स असो, तसेच आमचे सोसायटीतील कामगार, माझ्या असंख्य ज्ञात अज्ञात अदृश्य शक्तींनी, माझ्या मित्रपरिवारांनी आणि या संघर्षात कायमच मला साथ देणारे माझे गुरुवर्य श्री अशोकरावजी कोते पाटील, रामा गागरे या सर्वांच्या आणि कामगारांच्या सहकार्यामुळं संघर्षाची पावती म्हणून आज कामगारांनी ही आज जबाबदारी आमच्यावर टाकलेली आहे, ती भविष्यात आम्हाला ही एक अग्रगण्य देशातील 2 नंबरच्या देवस्थानची संस्था असल्यामुळं आणि आम्ही वारकरी संप्रदायातली माणसं आहेत, तर यापुढे भविष्यात आम्हाला काम करावं लागेल. नाही, कसं आहे की यापूर्वी मी राजकीय पक्षात कामं केलेली आहे, परंतु मध्यंतरीच्या काळानंतर हे सगळं तुम्हाला ज्ञात आहे की मी कामगार हाच माझा एक पक्ष, कामगारांच्या व्यथा भयंकर आहेत, अनेक समस्या आहेत की आमच्या 598 कामगार असतील आणि सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे साई संस्थांचा आकृतीबंध RR final नाही, सरकारमधील अधिकारी आम्हाला फार संस्थांना सहकार्य करत नाही. आमच्या कामगार संघटना ह्या सोसायटी केडरबेस संघटना होत्या आणि त्या सोसायटीची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून सगळं काही खटाटोप या संस्थानात चालत होता. का या सगळ्याचा उद्रेक या निवडणुकीत झाला आहे की अन्यायग्रस्त, पीडित, सर्वच वंचित जे कामगार आहेत की त्यांना न्यायाची अपेक्षा आहे. ही निवडणूक झाल्यानंतर आता जबाबदारी वाढली, कामगारांचा पाहण्याचा दृष्टिकोन बदलला आणि ह्या परिवर्तनाबरोबरच आता आम्हाला सर्वांना बरोबर घेऊन कामगारांच्या हितासाठी, त्यांच्या हक्कासाठी सरकार असेल, सरकारातील विरोधी ही काही मंडळी असतील, या मतदारसंघाचे लोकप्रतिनिधी असतील, सर्वांनाच बरोबर घेऊन ही संस्था मोठी आहे, ती चालवायची आहे, या उद्देशानं मला सर्वांनाच बरोबर घेऊन हे काम करायचं आहे आणि इथल्या कामगारांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करायचा.
शिर्डी साईबाबा संस्थान एम्प्लॉईज क्रेडिट सोसायटीची पंचवार्षिक निवडणूक नुकतीच पार पडली आणि 17-0 नी जवळपास विठ्ठलराव पवार आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांचं या ठिकाणी दणदणीत असा विजय झालेला आहे. त्याबद्दल सर्वप्रथम मी सगळ्या विजयी उमेदवारांना तसेच आपल्या न्याय हक्कासाठी स्वाभिमानाने उभे राहिलेल्या सगळ्या सभासदांचं मी खूप खूप अभिनंदन करतो, त्यांचा आभार व्यक्त करतो. त्याच पद्धतीने खरं तर हा सर्वसामान्य कर्मचाऱ्यांचा विजय आहे. हा दहशतीविरुद्ध उठवलेल्या, अन्यायाविरुद्ध उठवलेल्या आवाजाचा विजय आहे. हा दडपशाही करून 598 लोकांवर अन्याय करणाऱ्यांच्या विरोधात उठाव झाल्याचा विजय आहे. हा अनुबंधी कारभार चालू असलेल्या कार्यपद्धतीवरचा विजय आहे. हा कोणाचा तरी राजाश्रय घेऊन केलेल्या भ्रष्टाचाराविरुद्धचा विजय आहे. तसाच हा त्या ठिकाणी मगाशी माझ्या आधीच्या वक्त्यांनी सांगितलं की विठ्ठलराव पवार राजकीयदृष्ट्या अडचणीचा होतो, म्हणून कुठंतरी राजकारणाचा त्या ठिकाणी प्रभाव वापरून त्यांना झाडू खात्यात टाकून झाडू मारायला लावणे आणि अपमानित केलं, त्याचा विजय आहे, त्याच्या विरोधात उठाव झाल्याचा विजय आहे आणि हा सर्वसामान्यांचा विजय आहे.
साईनाथ महाराज की जय. भैया, तुम आगे बढ़ो.
या ठिकाणी विठ्ठलराव पवारांनी जो विडा उचलला त्याला सगळ्याच पक्षाच्या लोकांनी सहकार्य केलेलं आहे, कारण की अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा जास्त त्या ठिकाणी कारणीभूत असतो किंवा तो जबाबदार असतो आणि म्हणून ह्या अन्याय ज्यांच्यावर होत होता त्यांनी उठवलेला आवाज आहे आणि निश्चितपणाने यांनी जे चुकीच्या लोकांना राजाश्रय देत होते यांच्यासाठी हा एक मोठा धडा आहे. त्यांनी याच्यातून धडा घ्यावं की इथून पुढं असं दबावाचं आणि दहशतीचं राजकारण किमान या राहत्या तालुक्यात आणि शिर्डी परिसरात चालणार नाही, याचाच मेसेज देणारी ही निवडणूक होती. याच्या आधी श्री गणेश सहकारी साखर कारखान्याची निवडणूक झाली, तिथं 18-1 झाला, एक सीट सोसायटी गटातून आलं होतं, परंतु क्रेडिट सोसायटीमध्ये 17-0 करून सरळ मेसेज दिलेला आहे.
कदाचित 18-1 झाल्यावर, कदाचित 18-1 झाल्यावर निरोप व्यवस्थित गेला नाही का काय, म्हणून या मंडळींनी 17-0 करून स्पष्ट पद्धतीने त्या ठिकाणी निरोप दिलेला आहे. सहकारी संस्था आहे, इथं राजकीय जोडे नाही. शिर्डी संस्थांची सहकारी सोसायटी आहे, सहकाराचं राजकारण आहे. या सहकाराचं राजकारण मोडून काढू पाहणाऱ्यांच्या विरोधातला हा विजय आहे. आणि या ठिकाणी सगळ्याच समाजातील प्रतिनिधींना प्रतिनिधित्व परिवर्तन पॅनलमध्ये दिलं गेलं होतं. त्यामध्ये मुस्लिम उमेदवार होते, मातंग समाज होते, हरिजन समाज होते, सगळ्याच ख्रिश्चन समाज होते, सगळ्याच उमेदवारांना न्याय देऊन सबका साथ सबका विकास करण्याचा हा प्रयत्न आहे. आणि अशा पद्धतीने निवडणूक संपली. राजकीय जोडे सगळ्यांनी बाजूला ठेवावे आणि राजकारणाविरहित या सगळ्या मंडळींनी भ्रष्टाचारमुक्त कारभार करावा एवढीच या साईबाबांचरणी प्रार्थना करतो आणि या संचालक मंडळाकडे प्रार्थना करतो. एवढ्या एका मुद्द्यावरच सहकाराच्या संस्थेच्या निवडणुकीमध्ये आम्ही प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सहकार्य केलेलं आहे. कारण की इथं सहकारी संस्था 150-200 कोटीची उलाढाल असलेल्या सहकारी संस्थेमध्ये कुठलाही आर्थिक गैरव्यवहार होऊ नये हीच नवीन आलेल्या संचालक मंडळाकडून अपेक्षा आणि ते करतील याची मला खात्री आहे. त्यांच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.